रामकृष्ण हरी मंडळी, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आम्ही आलेलो आहेत आमच्या महादेवांच्या मंदिरामध्ये, खाली जुन्या गावातलं. तर दर सोमवारी आम्ही इथं नित्यपूजा करीत असतो. तर ह्याही सोमवारी आम्ही नित्यपूजेसाठी आलेलो आहे. तर उद्या भोगी आहे आणि परवा दिवशी मकर संक्रांती आहे. त्यानिमित्ताने आम्ही इथं सजावट करणार आहे तशा पद्धतीने. तर व्हिडिओ संपूर्ण पहा. तर चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. आमच्या जुन्या गावातला हापसा आम्ही इथूनच पहिलं मोटर नव्हती बसवली त्यावेळेस इथूनच महादेवांच्या पिंडीला किंवा गावातल्या देवी देवतांना पाणी घालण्यासाठी ह्या हापशाचा वापर करायचो, पण तो आता तुटलेला आहे, त्यामुळं हा वापर करता येत नाही. आता महादेवांच्या मंदिराच्या समोरच या ठिकाणी शनी महाराजांचं मंदिर आहे. तर इथं आपल्याला शनी महाराजांचं दर्शन होतं आणि त्यांच्याच बाजूला मारुतीरायांचं मंदिर आहे, हनुमानांचं मंदिर आहे. तर हनुमानांचं सुद्धा या ठिकाणी दर्शन होतं आपल्याला. हे जुन्या गावातलं, आमच्या जुन्या काळातलं मारुती मंदिर आहे. तर अशा पद्धतीने दिसतं. ह्या इकडे काही भग्न अवस्थेत झालेल्या मूर्त्या आहेत. ह्या पुरातन जुन्या काळातल्या ह्या मूर्त्या भग्न अवस्थेत पावलेल्या इथं मूर्त्या ठेवलेल्या आहेत कट्ट्यावरती, महादेव मंदिराच्या एकदम शेजारीचे. हे आमच्या गावातलं शिव मंदिर, हे महादेवांचे पिंड आणि या ठिकाणी अभिषेक सुरू आहे महादेवांच्या पिंडीचा. तर आपण हे पाहू शकता. आता एकेनी इथं दही ओतलेलं आहे, त्यानंतर दूध ओतलं जाईल आणि संपूर्ण आम्ही तिघं चौघं जण आहे, अजून मेंबर येतात हे. तर अशा पद्धतीने अभिषेक घालण्याचं काम सुरू आहे. आजचा व्हिडिओ खूप भारी असणार आहे. आजची सजावट ही खूप भारी असणार आहे व कारण मकर संक्रांतीनिमित्त आम्ही या ठिकाणी सजावट करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. तर अशा पद्धतीने आमची महादेवांच्या मंदिरामध्ये सजावट दर सोमवारी नित्यपूजा होत असते. तर अशा पद्धतीने हे सर्व होत आहे. आता यानंतर पाणी ओतलं जाईल, पिंडीला पूर्ण धुतलं जाईल. त्यानंतर त्यावरती ह्या स्वच्छ कापडाने पुसून घेतलं जाईल आणि मग सजावट सुरू केली जाईल. हा आमच्या महादेव मंदिरांच्या बाहेरचा नंदी महाराज आणि या इकडे ह्या जुन्या पिंड आहेत, तर त्यासुद्धा अशा पद्धतीने आपल्याला दिसतात. इकडं अभि निवांत बसलेला आहे आणि हे सगळं सजावटीसाठी लागणारं साहित्य आहे गहू आहे, म्हणजे भोगीचं जे जे काय मटेरियल असतं ते या ठिकाणी आणलेलं आहे. तर ऊस आहे, गहू आहे, हरभरा आहे, अजून पावटा आहे, आतमध्ये भरपूर मटेरियल आहे. तर ते आपण सजावट झाल्यानंतर पाहणारच आहोत. हा आमचा सजावट करणारा मेन माणूस, मेन कार्यकर्ता, त्याला सध्या फोन आलाय. <laughs> तर अशा पद्धतीने सजावटीचं काम चालू होणार आहे. आदित्यने पिंडीला भस्म लावून घेतलेला आहे. तर आपण आदित्यला विचारूयात आपण कशी सजावट करणार आहे. आदित्य, कशी सजावट करणार आहे, नेमकं काय करणार आहे?
आता आपण आजच्या सोमवारी भोगी निमित्त जे आपले वावरातले गहू बिहू, आंबे बिंबे त्यांनी सजावट करणार आहे.
बघा, इथं महादेवांच्या पिंडीला गंध लावण्याचा कार्यक्रम सुरू आहे. तर पेपर आहे, पेपरला एकदम त्या मापात कट केलं आहे आणि त्यावरती लावलं आहे, म्हणजे जेणेकरून की आजूबाजूला कुठं गंध लागता कामा नये. एकदम प्रॉपर जेवढं फाडले तेवढ्याच आकाराचा त्याच ठिकाणी गंध लागला जाईल. गंधगोळी लावली, त्यानंतर त्याच्यावरती कुंकू मळवट सारखं भरण्याचं काम सुरू आहे.
थांब, तिकडे लाव कुंकू.
आपला अजून एक मेंबर वाढला, त्याचा व्हिडिओ घ्यायचा राहिला.
दिसतंय का बघ.
<laughs> सोन्या भाऊ तो या ठिकाणी महादेवांच्या पिंडीला
आता हे जे वरचं
इकडे लाव.
कुंकू लावतोय.
आहे ना साईडला नीट काढायला नाही, कागद काढताना जो लागलेला आहे ते पण निघत.
तर कागद काढल्यानंतर तुम्हाला प्रॉपर गंध कसा लागला ते दाखवतो.
कडं कोपरा पाहा.
त्याच कुंकावरती दुसरा कागद लावण्यात आलेला आहे.
थांबा.
हे अंबाबाईचा जसं गंध असतो, जसं मळवट भरतात, अगदी त्याचप्रमाणे इथं सजावट केली जाणार आहे. इथं हळद भरली गेलेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा तुमच्या महादेवांच्या मंदिरामध्ये असं डेकोरेशन किंवा अशी सजावट ही नक्कीच करा. मी संपूर्ण स्टेप बाय स्टेप दाखवतो तुम्हाला कशा पद्धतीने आम्ही सजावट करतोय.
हे खालचं काढायचं का नाही आधी परत पुसता पुसून घेऊ आधी.
तर आता ह्याचा काढल्यानंतर रिझल्ट तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने दिसतंय. आता ते कागद काढण्यात येतोय. तर कशा पद्धतीने दिसतंय ते संपूर्ण पहा तुम्ही. या ठिकाणी प्रॉपर जसा अंबाबाईचा, लक्ष्मीचा जसा गंध असतो, मळवट असतो, अगदी तशा पद्धतीने इथं बनवलेलं आहे.
थोडी फिनिशिंग.
थोडंसं वरती
वल्ल नको लावू सोन्या, पडन ते सगळं खाली.
हळद लागलेली आहे, पण ते पण नंतर आम्ही एकदम व्यवस्थित करून घेऊ. तर सजावट झाल्यानंतर तुम्ही बघूच शकता संपूर्ण कशा पद्धतीने सजावट होती. अजून मेंबर आपल्याला वाढलेले आहेत इथं सजावट करण्यासाठी. हे आमचे अध्यक्ष साहिल, इकडं भूमिराज, इकडं दाद्या.
दोन शब्द बोलले अध्यक्षांनी.
अध्यक्षांची बाईट घेऊया.
दोन शब्द, दोन शब्द.
अध्यक्ष डायरेक्ट नाहीच म्हणतात. एक मेंबर आपला वाढलेला आहे, बंटी आला इथं. बंटीचा पण एक चॅनल आहे, तो पण चॅनल. बंटी, आपल्या चॅनलचं नाव सांग.
बंटीज ब्लॉग्स.
शेवट
सबस्क्राईब करा,
बंटीज ब्लॉग.
शेवट
सपोर्ट करा.
सबस्क्राईब करा, आपल्या पण चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर आपण बंटीकडून जाणून घेऊयात आजची सजावट कशी असणार आहे.
आजची सजावट होणार आहे makar sankranti special, design by Aditya Chaudhari, planning आदित्यचं. मस्तपैकी मकर संक्रांती सोलानाचे फुल डिझाईन आहे. खाली वाटाणा, हरभरा, बोर, गव्हाची उंबी, पत्ता आणलेत का? पत्ता नाही आणले.
तर अशा पद्धतीने आजची सजावट होणार आहे. तर सजावटीचं काम सुरू झालेलं आहे. इथं ऊसाची टिपऱ्या करून आणलेल्या आहेत आणि आपले दोन कार्यकर्ते इथं गव्हाच्या ओंब्या काढतात. तर इकडं आपला सोन्या भाऊ नंदी महाराजांची सजावट करतोय. आणि आतमध्ये आपण जर पाहिलं तर इथं गेवडा ठेवला आहे, वाटाणा ठेवला आहे, बोरं आहेत, अजून वांगीसुद्धा आणलेली आहेत. संपूर्ण ही सजावट आता सुरू झालेली आहे. तर सजावट कशा पद्धतीने होते हे तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला.
वांग.
पावटा ठेवण्यात आलेला आहे.
वरल्या तसं लावलं ना पावडे
कुठं काय ठेवायचं, कुठं काय ठेवायचं हे डिस्कशन चाललेलं आहे इथं मंडळी टीममध्ये आमच्या. बंटी हरभरा सोलतोय.
इच्छा करा, इच्छा.
हरभरा सोलण्याबरोबर या ठिकाणी इथं एके बाय
तोंडात गेलाय याच्या बंटीचा हरभरा.
हरभरा खातोय.
अरे अरे, हातात हातात डायरेक्ट तोंडात गेला. अरे ते अरे ते दिसत होत.
अशा पद्धतीने आमची सजावट चालू आहे.
सगळ्या सारखे शेंगा गेले पावटा आपल्याकडे घरी नाही भाजीला.
मुक्ती घरी नाही जाय आमच्या.
इथं आदित्य
काय बात का?
उद्या, अरे उद्या नाही, संध्याकाळी, संध्याकाळी उद्या या पुलाव पुलाव भात तिथंच होणार आहे.
अभिषेकला म्हणतोय घरी भाजीला पावटाले पावटाले, तू इथं मांड भरपूर तुम्ही.
शॉपला आजोबा का नातू शॉपला.
लावायचं.
लाव.
उद्या, हा उद्या हे नियोजन होणार आहे.
सगळं मटेरियल घेऊन साईडला. उद्याचं नियोजन आहे मंडळी आमचं. आज आमची सजावट करायची. उद्या सगळ्यांनी यायचं, सजावट बाहेर द्यायची आणि मस्तपैकी मिक्स व्हेज पुलाव, bhogichi bhaji मंदिरापाशी करायची.
शेवट काय म्हणायचा?
पहिला लेवल देवाला
अशा पद्धतीने इथली सजावट चाललेली आहे. सजावट करता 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 मस्करी, मजाक, हे सगळं कॉमेडी इथं
कुठं कुठं बसतोय तो? इकडून डायरेक्ट इकडे येत चाललाय. चौथी लाईन चौथी तिकडून ये ना.
चालू आहे.
सुरू चालू आहे.
उद्या कुठे जेवण जेवायला या.
हाय लई आहे मग टाका ना असला.
तर प्रत्येक
तर उद्याचा प्लॅनिंग बंटीने आपल्याला सांगितलेला आहे कशा पद्धतीने हे करायचं.
ब्लॉग बनणार आहे प्रत्येक व्ह्युअरनी, प्रत्येक सबस्क्रायबरला आत्ताच सांगतो, उद्या रात्री ठीक 7:30 वाजता पिंपळगाव गावातल्या स्वयंभू महादेव मंदिर यांच्यापाशी तुम्ही यायच्या आधी आमच्या युवराज चॅनलला सबस्क्राईब करायला पाहिजे, त्या व्हिडिओ कमेंट केली पाहिजे, तरच तुम्हाला ज्या
डायरेक्ट भरून टाक ना. हा, डायरेक्ट भरून टाका. होते लवकर.
90% इथं आपली सजावट पूर्ण झालेली आहे.
एकाने हात लावायला.
तर इथं काजू ठेवण्याचं काम सुरू आहे. तर गव्हाच्या उंब्या ठेवलेल्या आहेत, गाजर ठेवलेलं आहे, ऊस ठेवलेला आहे.
टेक्नॉलॉजी. थांब थांब. टेक्नॉलॉजी.
या ठिकाणी जर पाहिलं तर घेवडा आहे, बोरं आहेत, परत पावटा आहे, वांगी आहे, वटाणा आहे.
टेक्नॉलॉजी. तेवढे.
वरती आपल्याला इथं आस्टरची फुले दिसतात.
फुले
तर त्याच बाजूला हरभरा आहे, परत इकडं वटाणा, घेवडा, अशा पद्धतीने आपली ही सजावट
टाक चल बंटी.
संपले काजू.
सुरू झालेली आहे. सजावट पूर्ण करता करता आम्ही इकडं काही वाटाणा, हरभरा फस्त केला.
सेम ते सेम ते तसं महादेवाचं डोक्यावर ते नंदीच्या डोक्यावर गाडी.
तर पूर्ण झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवतो. महादेवांची सजावट होत असताना इथं नंदी महाराजांची सुद्धा सजावट अगदी त्याचप्रमाणे आणि त्याच पद्धतीने केली गेलेली आहे. तर ह्या सजावटीसाठी आपल्या मित्रमंडळींना एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ पूर्ण पहा, अजून पण सजावट बाकी आहे, मी ती सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. काजू ठेवता ठेवता इथं मंडळी काजूवरती ताव मारायला लागल्यात.
ए सोने,
मिठ्ठा पान
<laughs> मिठ्ठा माल.
धर लाव आपलं हे घेऊन.
गोड पण नाही, मिठ्ठा पान.
तर आदित्य काय करतोय आता काय माहिती.
हे काय नाही नाही जा ना सोबत जा त्याच्या.
आदित्य मिठ्ठा पान बनवतोय.
तिथं पानामध्ये काजू भरल्यात आणि पान फुल गुंडाळलेलं आहे.
जा ना जा त्यांच्या वाचून राहिली.
तर काय खातोय का काय करतोय आता?
आदित्यने मिठ्ठा पान बनवलाय.
तो इंद्र आहे.
तर त्या पानामध्ये काजू भरून बंटीने पान खाल्लेलं आहे. फुल
कडू लागतंय, कडू लागतंय.
कडू लागतंय.
खोकला कमी होतो
अरे एवढं गोड टाकलंय का बरं कडू लागतंय.
हा, मग ते पान काय तुला काय
तर अशा पद्धतीने सजावट करताना सुद्धा मस्ती चालू आहे आमची.
काय पाणी म्हणते काही नाही.
सजावट आता आपली थांबलेली आहे, कारण की काजू अजून लिंब वरती आपले पोरं आणायला गेलेले आहेत आपल्या गावामध्ये. तर ते आल्यानंतर आपली सजावट पुन्हा चालू होणार आहे. मंडळी काजू घेऊन आलेली आहेत, लिंबू आणले आणि कापूर पण आणलेला आहे.
लिंबू घेऊन आले, कापूर घेऊन आलेली.
तर आता परत एकदा सजावट सुरू होणार आहे. सजावट आता आपली पूर्ण झालेली आहे आणि तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने आम्ही सजावट केलेली आहे, कशा पद्धतीने सुंदर असे पिंड दिसते.
एकदम सुंदर सुबल उत्कृष्ट शिवलिंग सजवले आहे.
तर मंडळी, अशी होती ही सोमवारची नित्यपूजा मकर संक्रांतीनिमित्त. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत
तुम्हाला व तुमच्या परिवाराला मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.